बोईसरमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असून याचा फटका बँक ग्राहकांसह अनेक नागरिकांना बसतोय. T.D.C बँकेचे डायरेक्टर राजेंद्र पाटील आपण T.D.C बोईसर शाखेच्या ग्राहकांची पार्किंगची व्यवस्था कधी करणार, असा थेट सवाल बँकेतील ग्राहकांनी केलाय. बँकेत आर्थिक व्यवहार होत असताना बँकेतील ग्राहकांना पार्किंगची व्यवस्था नसेल तर उद्या मोठी दुर्घटना घडल्यानंतर संचालक मंडळ जागे होणार का, असा प्रश्न निर्माण होतोय. ठाणे पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठी अग्रगण्य बँक ठाणे जिल्हा मध्यवर्ती शाखा बोईसर या ठिकाणी शेतकरी, बँक ग्राहक, कर्मचारी यांच्यासाठी गाडी पार्किंगची मोठी समस्या येत असून इमारतीच्या खाली जागा असून देखील मोठा कठडा बांधल्यामुळे बँक ग्राहकांना मात्र गाड्या रस्त्यावर लावून बँकेचे व्यवहार पूर्ण करावे लागतात. त्यामुळे बँकेत येणाऱ्या ग्राहकांना गाडी पार्किंगसाठी जागा देणे ही बँकसह इमारत मालकाची जबाबदारी असून इमारत मालक अशा पद्धतीने पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देत नसेल तर कायदेशीर कारवाई करून सदरची बँक इतर ठिकाणी हलवण्यासाठी बँक ग्राहकांनी मागणी केली. बोईसर स्टेशनच्या बाजूला रस्त्यालगत असलेल्या इमारतीमध्ये पार्किंगची व्यवस्था नसताना सुद्धा ही बँकेची जागा कशी खरेदी केली असा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे इमारत बांधताना पार्किंग व्यवस्था, गार्डनची व्यवस्था, इमारतीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाढीव बांधकाम होत असताना देखील जिल्हा प्रशासन, ग्रामपंचायत विभागाचं दुर्लक्ष होताना दिसतंय. तर बेकायदेशीर दुकानदार दुकानांसमोर कथडे बांधून जागा अडवण्याचा प्रकार म्हणजे वाहतूक कोंडीला आमंत्रण देणार आहे.